होळी खेळूची. अजून पण काय प्रगती नाही रे तुझ्यात. तो चॉकलेट बॉय बोललो तो उगाच नाही, गुळगुळीत झाल. तुका पहिल्या बारी तर चांगलं होते, जरा वाढव. आम्ही बघ तुका काय काय बोलणार हा? तुम्ही रागान बघू नको बुवा, बुवांसाठी स्पेशल स्टॉक आहे माझ्याकडे. नंतर गजरा आज ना ना काय पण ते नाही म्हणतो सरळ. तुमची वाट किती बघतोय माहिती आ, रोज फोन, बुवा येणार की नाही, येणार की नाही. आणि मग नेमकं आज माझ्या भाग्य बघ, माझी बारी चालू झाली नि बुवांची एंट्री. ए आज मी तुला ठार करतो असा ते बोलत. भारी ना, म्हणून सांगले स्पेशल हा. आणि खरोखर संदीप पुजारी बुवा म्हणजे आमचे एकदम खास मित्र आणि आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतायत आणि नवोदित कलाकारांना जोडीला घेऊन त्यांना पुढे नेण्याचं काम करतायत. त्याच्यासाठी लाख लाख त्यांना धन्यवाद देतो. हा ह्याचा राहू लागायच्या. आता काय झालं माहिती, मध्ये माका बसवला, जो सांगता पाहुणे येईल, आम्ही पाहुणे येईल बरोबर, मलाडमध्ये पाहुणेच आहोत. आणि मी काय केलं माहिती, तू होय मलाडमध्ये किती बारियो बिरियो केलं सगळं काय ठीक आहे, आधी माका सांग मलाडच्या बाहेर कधी जाणार असतो, बरोबर? रागावलं नाही ना? I love you. ऐसा नको का अशी दाढी लागा ह्या इकडे दे. हॅलो रुपावली घेतोय, टायमिंगचं बंधन आहे. आ आ आ आ आ आ सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, सुंदर ते ध्यान उभे विठेवरी. करकटेवरी ठेवोनिया, करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळ्यामध्ये. आवडे निरंतर हे ध्यान, आवडे निरंतर हे ध्यान, तुळशी हार. मकर कुंडले दळपती श्रवणी, मकर कुंडले दळपती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळशी हार गळ्यामध्ये. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. पाहिन श्रीमुख आवडी, पाहिन श्रीमुख आवडी. तुळशी हार गळ्यामध्ये. आवडे निरंतर.
अतिशय सुंदर.
धन्यवाद.
सुंदर.